Good morning everyone. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा आमच्या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलमध्ये. तर मागील काही दिवसांपासून आपण आशांशी संबंधित व्हिडिओ बनवत आहोत व या व्हिडिओवरती अनेक कमेंट अशा येत आहेत की आशाताई म्हणजे आशा स्वयंसेविका ज्या काही जी काही कामे करतात व त्या कामांचे रजिस्टर कसे बनवायचे यावरती व्हिडिओ बनवा म्हणून याच रिक्वेस्ट खातर मी आज तुमच्यासाठी आशा आशाताई जी काही कामे करतात त्यावरती आधारित म्हणजे कुठली कुठली रजिस्टर आहे त्यांनी कशी बनवायची हा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. परंतु एका व्हिडिओमध्ये सर्व रजिस्टरे दाखवणे शक्य होणार नाही, त्यामुळे मी आज तुमच्यासाठी फक्त दोन दोन म्हणजे जे काही दोन हेड असतात किंवा जी दोन महत्त्वाची कामे, जी दोन अशी लसीकरणाची महत्त्वाची कामे आशा करतात त्याच्याशी संबंधित जी काही रजिस्टरे असतात त्याबद्दल हा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. त्यामुळे व्हिडिओमधून स्किप करू नका. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या इतर आशा भगिनींपर्यंत पोहोचवायलाही विसरू नका आणि व्हिडिओला लाईक, शेअर व आमच्या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग जराही वेळ न घालवता आपण सुरू करू आपला आजचा व्हिडिओ. तर हे जे माझे रजिस्टर आहे ते आहे लसीकरणाचे, लसीकरण जे काही आपलं V H N D V H N D म्हणजे रेग्युलर इम्युनायझेशनचं जे काही लसीकरण सत्र आपल्या इथं आयोजित केलं जातं ते लसीकरण कसं लिहायचं हे याबद्दलचं हे रजिस्टर आहे. म्हणजे हे लसीकरणाचं रजिस्टर आहे, हे मी स्वतः हाताने बनवलेलं आहे. अशा प्रकारचं छापील रजिस्टर देखील तुम्ही बनवून घेऊ शकता, परंतु घरीच तुम्ही जर हाताने व्यवस्थित लिहून अशा प्रकारचं रजिस्टर बनवलं तर तुमची माहिती तुम्हाला देखील समजेल व हे जर आदर्श रजिस्टर देखील आदर्श म्हणून देखील हे एक रजिस्टर सिद्ध होऊ शकतं. चला तर मग सुरू करूया की विड नेमकं हे रजिस्टर बनवायचं कसं. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की मी या ठिकाणी सुरुवातीला अनुक्रम अनुक्रमणिकेचा एक कॉलम बनवलेला आहे व त्यामध्ये एक दोन तीन चार असे असे आपण सिरियलने ज्याप्रमाणे जन्म झालेला असेल त्याप्रमाणे त्या लाभार्थ्यांची नावे या ठिकाणी लिहून घेणार आहोत. तर इथे अशा प्रकारे मी लाभार्थ्यांची नावे वगैरे लिहून घेतलेली आहेत. त्यानंतर लिंग म्हणजे तो मुलगा आहे की मुलगी यासाठी हे हा एक कॉलम बनवलेला आहे. त्यानंतर जन्मदिनांक म्हणजे त्या बाळाची जन्मदिनांक आपल्याला प्रत्येक बाळाची जन्मदिनांक आपल्याला इथं भरायचे आहे. त्यानंतर त्या त्याला जे काही डोस दिले जातात म्हणजे जन्मल्यानंतर सुरुवातीला जो काही बी सी जीचा किंवा O P V zero O P V किंवा म्हणजे ज जो काही झिरो ओ पी व्ही असेल त्याचा ड त्याच्या दिनांक टाकण्यासाठी मी याप्रमाणे कुठले कुठले डोस असतात त्याचे हेडवरती बनवलेले आहेत व त्याखाली ज्या तारखेला त्या बाळाला हे डोस दिले जातात त्याच्या तारखा आपण या ठिकाणी भरणार आहोत. तर तुम्ही बघू शकता अनुक्रमणिका, लाभार्थ्यांची नावे, लिंग, जन्मदिनांक. त्यानंतर आता इथून खरं लसीकरण सुरू होणार आहे. हे हेड आपण व्यवस्थित टाकून त्याच्याखाली व्यवस्थित दिनांक भरायचे आहेत. त्या सुरुवातीला B C G, O P V zero, त्यानंतर पेंटा फर्स्ट, तर आपण पेंटा सो पेंटा फर्स्टसोबत जो जो काही rota first, O P V first देतो त्या त्यासाठी देखील सेपरेट कॉलम करायचे आहेत. म्हणजे समजा एखाद्या मुला एखाद्या लाभार्थ्याला यातील एखादा डोस राहिला असेल तर तो आपण पुढे पुढील महिन्यात कंटिन्यू करू शकतो. त्यामुळे प्रत्येक प्रत्येक डोसचे म्हणजे प्रत्येक जे काही वॅक्सिनेशनचं वॅक्सिनेशन त्या बालकाचं होतं त्या प्रत्येकसाठी मी या ठिकाणी सेपरेट कॉलम केलेला आहे. तर बघा इथं पे penta first, rota first, O P V first. त्यानंतर हाच कॉलम आपण सेकंड आणि थर्ड पेंटासाठी कंटिन्यू केला आहे व त्याचे दिनांक त्याच्या खाली व्यवस्थितरित्या आपण लिहून घेतलेले आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता pen penta second, rota second आणि ओ पी व्ही सेकंड. त्याचबरोबर penta third, pen rota third आणि ओ पी व्ही थर्ड अशा प्रकारचं हे बी सी जी व बी सी जी व तीन तीन पेंटापर्यंतचं त्या लाभार्थ्याचं लसीकरणाच्या तारखा वगैरे आपण या ठिकाणी खाली व्यवस्थित अशा रीतीने भरणार आहोत. त्यामुळे आपली कुठलीच कुठलीच चूक त्या लाभार्थ्यांच्या लसीकरणाच्या तारखांबद्दल होणार नाही किंवा पुढील लसीकरणासाठी त्या लाभार्थ्यांना बोलवायचं की नाही, अपेक्षित यादीत त्याचं नाव वगैरे द्यायचं की नाही हे देखील आपण या रजिस्टरवरून काढू शकतो. तर हे तिन्ही पेंटा झाल्याच्या नंतर गोवर फर्स्ट म्हणजे एम आर फर्स्टचं फर्स्टसाठी मी हा कॉलम केला आहे व त्यासोबत जे काही आपण व्हिटॅमिन एचा फर्स्ट डोस देतो त्यासाठी देखील मी सेपरेट कॉलम या रजिस्टरमध्ये केला आहे. तर ते देखील दिनांक आपण या ठिकाणी टाकून घेणार आहोत. त्यानंतर त्यानंतर बघा डी पी टी बूस्टर म्हणजेच डी पी टी बूस्टर आणि एम आर सेकंड व व्हिटॅमिन ए टू म्हणजे हे तिन्ही डोस आपण एकाच वेळी देतो. त्यामुळे यासाठी देखील परंतु मी सेपरेट सेपरेट कॉलम केले आहेत व त्याच्या दिनांकासाठी खाली त्या त्या बा त्या त्या बालकाच्या नावापुढे आपण त्या त्या बाळाचे दिनांक म्हणजे ज्या ज्यावेळी डोस वगैरे त्याचं लसीकरण झालेलं असेल त्यांनी हे जे डोस घेतलेले असतील त्यासाठी आपण या ठिकाणी खाली त्याची दिनांक भरणार आहोत. त्यानंतर व्हिटॅमिन हे दीड वर्षाचा डोस झाल्याच्या नंतर व्हिटॅमिन एचा थर्ड प्रत्येक सहा सहा महिन्यांनी व्हिटॅमिन एचे आपल्याला डोस कंटिन्यू करायचे आहे. त्यासाठी देखील मी या ठिकाणी कॉलम बनवलेले आहेत. तर vitamin A third, vitamin vitamin A fourth, fifth, six, seven, eight, nine अशा प्रकारचे नऊ व्हिटॅमिन एच्या डोस डोससाठी मी सेपरेट असे कॉलम बनवलेले आहेत. पहिला व्हिटॅमिन एचा हा गोवर फर्स्ट सोबत येणार आहे व दुसरा डी पी टी बूस्टर व एम आर सेकंडसोबत व्हिटॅमिन एचा डोस येणार आहे. परंतु त्यानंतरचे डोस डोससाठी मात्र आपल्याला सेपरेट कॉलम बनवून घ्यायचे आहेत, कारण हे व्हिटॅमिन एचे डोस देखील त्या लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे असतात. त्यामुळे त्यासाठी सेपरेट कॉलम बनवून त्याच्या दिनांक म्हणजे दर सहा महिन्यांनी त्या बाळाला बोलवून त्याच्या दिनांक देखील आपण या ठिकाणी त्याचं वॅक्सिनेशन पूर्ण करून लिहिणार आहोत. त्यानंतर बघा D P T booster two म्हणजे ज्यावेळेस हे बाळ पाच वर्षाचं म्हणजे पाच वर्ष पूर्ण होतं त्यावेळेस देखील त्याला डी पी टी किंवा डी टी डी टीचा डोस दिला जातो. त्या हे पाच वर्ष पूर्ण झाल्यानंतरचा हा डोस आहे, तो देखील आपण त्या बाळाला देऊन घ्यायचा आहे. त्यासाठी देखील मी सेपरेट असा कॉलम बनवलेला आहे व या ठिकाणी आपण त्या बाळाचा तो डोस झाल्याच्या नंतर इथं त्याची ज्या दिनांक म्हणजे ज्या तारखेला हा डोस होईल त्याची तारीख इथं भरणार आहोत. त्यानंतर असतो दहा वर्ष टी टी किंवा टी डी हा देखील डोस आपण त्या बाळाला दहा वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्या लसीकरण केंद्रात बोलवून या ठिकाणी त्याचा डोस पूर्ण करून घ्यायचा आहे व त्याची दिनांक आपण या ठिकाणी लिहून घ्यायचे आहे. त्यानंतर असतो तो सोळा वर्षाचा टी टी किंवा टी डी, तो तो देखील डोस आपण डोससाठी देखील आपण या रजिस्टरमध्ये सेपरेट असे कॉलम बनवलेले आहेत. म्हणजे एक बाळ जन्मल्यापासून त्याला जे काही म्हणजे एक बाळ जन्मल्यापासून त्याला जे काही सर्व डोस दहा वर्ष पूर्ण होईपर्यंत असतात ते सर्व या ठिकाणी जेईचे वगैरे डोस देखील दिले जातात, त्यासाठी देखील सेपरेट कॉलम आपण या ठिकाणी आखून घेऊ शकतो. अशा प्रकारचं सुंदर असं रजिस्टर आपण बनवून आपलं जे काही नियमित लसीकरण होतं ते यामध्ये व्यवस्थित नोंदवू शकतो. या व या नोंदी व्यवस्थित ठेवल्याने आपल्याला पुढे जाऊन अपेक्षित यादी काढणे किंवा लसीकरणाच्या तारखा वगैरे देणे, प्रधानमंत्रीचे फॉर्म जर भरले प्रधानमंत्री मातृवंदनाचे किंवा जे त्यासाठी देखील पेंटा थर्डपर्यंतच्या तारखा वगैरे मागितल्या जातात, त्यासाठी देखील हे रजिस्टर अतिशय महत्त्वाचं ठरू शकतं व आपल्याला लाभार्थ्यांना कुठल्या लाभार्थ्यांना बोलवायचं किंवा अपेक्षित यादी कशी काढायची ते देखील आपण या रजिस्टरवरून ठरवू शकतो. हे झालं बालकाच्या लसीकरणाचं रजिस्टर. त्यानंतर आता आपण बघणार आहोत की गरोदर माता गरोदर मातांचं देखील आपण जे काही दोन टी टीचे डोस वगैरे देतो किंवा त्यांचे L M P D D वगैरे नोंदवतो, त्यासाठी देखील एक आपण रजिस्टर बनवणार आहोत. हे रजिस्टर बघा, तर यामध्ये असणार आहे अनुक्रमणिका व त्यानंतर लाभार्थ्यांची नावे, म्हणजे जी काही ए एन सी माता असेल तिचं नाव आपण व्यवस्थितरित्या लिहायचं आहे, तिचा आर सी एच नंबर तिच्याखाली त्या तिच्या नावाखाली व्यवस्थितरित्या नोंदवून घ्यायचा आहे व त्यानंतर तिची जी खेप असेल पहिली दुसरी त्यासाठी आपण या ठिकाणी सेपरेट कॉलम केलेला आहे व त्यानंतर वय इथं या ठिकाणी वय किंवा तुम्ही जन्मदिनांक देखील आधारवरील जन्मदिनांक देखील टाकू शकता. त्यानंतर त्या एन सीचा मोबाईल नंबर, ती तिला आपण उपकेंद्रात किंवा प्राथमिक आरोग्य केंद्रात बो बोलवल्यानंतर तिचं जे काही वजन उंची आपण सेंटीमीटरमध्ये घेणार, म्हणजे वजन किंवा उंची जे काही घेणार आहोत त्यासाठी देखील इथं सेपरेट कॉलम केलेला आहे, वजन आणि उंची. त्यानंतर ए एन सीसाठी जे काही दोन टी टीचे टी टीची लस किंवा दोन इंजेक्शन दिले जातात त्यासाठी देखील separate A N C T T first, इथं फर्स्ट ज्यावेळेस तिचं पहिला डोस तिला दिला जाईल त्याची तारीख आपण या ठिकाणी लिहिणार आहोत. त्यानंतर टी टी सेकंडची तारीख या ठिकाणी लिहिणार आहोत व जर दोन बालकांमध्ये म्हणजे समजा त्या ए एन सीला अगोदरचं एक बाळ असेल व तिला आता जर दुसरं दुसरी तिची जर खेप असेल तर समजा त्या दोन बाळांमध्ये तीन वर्षापेक्षा कमी अंतर असेल तर तिच्यासाठी टी टी बूस्टरचा एकच डोस दिला जातो, त्याची देखील दिनांक आपण या ठिकाणी टाकण्यासाठी सेपरेट असा कॉलम बनवणार आहोत. व त्यानंतर तिची जी काही एल एम पी म्हणजे मासिक पाळीची चुकलेली तारीख असेल त्यासाठी हा सेपरेट कॉलम आपण या ठिकाणी बनवलेला आहे व ती ती देखील आपण या ठिकाणी नोंदवणार आहोत. त्यानंतर ई डी डी म्हणजे अपेक्षित प्रसूतीची तारीख ती आपण या ठिकाणी लिहिणार आहोत. समजा ती समजा त्या ए एन सीला जे एस वायचा ला जे एस वायचा लाभ मिळण्यासाठी ती पात्र असेल तर त्या ठिकाणी आपण यस लिहिणार आहोत. प्रधानमंत्रीसाठी जर पात्र असेल तर त्या ठिकाणी यस किंवा नो लिहिण्यासाठी आपण सेपरेट कॉलम बनवलेला आहे व त्या त्यानुसार आपण त्या मातेला सेवा देऊन तिच्याकडून कागदपत्रे वगैरे गोळा करून म्हणजे गोळा करायची की नाही हे ह्या रजिस्टरवरून देखील आपल्याला समजू शकते. म्हणून आपण त्यासाठी सेपरेट जे एस वाय आणि P M M V Y यासारखे कॉलम बनवून घेतलेले आहेत. व प्रसूतीविषयक माहिती हा देखील कॉलम अतिशय महत्त्वाचा आहे, कारण ज्यावेळेस त्या ए एन सीची डिलेवरी वगैरे होते त्यावेळेस आपण त्याची माहिती तर व्यवस्थितरित्या तिची नॉर्मल का नॉर्मल डिलेवरी का सिझेरियन आहे किंवा कुठल्या हॉस्पिटलमध्ये झाले, किती तारखेला झाली, मुलगा की मुल मुलगा की मुलगी, वजन वगैरे किती आहे, अशा प्रकारची नोंद या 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 कॉलमच्या खाली करू शकतो. व शेवटी आपल्याला व्यवस्थितरित्या हे कॉलम पूर्ण झाल्याच्या नंतर खाली आरोग्यसेविका, गटप्रवर्तक व जे काही वैद्यकीय अधिकारी असतील त्यांच्या स्वाक्षरीसाठी देखील आपण खाली खाली असं व्यवस्थित लिहून घेणार आहोत व त्यांच्या स्वाक्षऱ्या वेळोवेळी आपलं रजिस्टर चेकिंगसाठी किंवा ऑडिटसाठी गेल्याच्या नंतर त्यांच्या सह्या वगैरे या रजिस्टरवरती घेणार आहोत. अशा प्रकारचे सुंदर असे रजिस्टर बनवून आपण ए एन सीची देखील व्यवस्थितरित्या नोंदणी करू शकतो. अशाच प्रकारचे अनेक रजिस्टर आशांसाठी आहेत. हेच रजिस्टर छापील देखील उपलब्ध उपलब्ध करून आपण घेऊ शकतो. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर यानंतरचे देखील रजिस्टर मी तुम्हाला रजिस्टरवरील व्हिडिओ मी तुम्हा तुमच्यासाठी बनवणार आहे. परंतु ह्या व्हिडिओच्या खाली तुम्ही पुढील व्हिडिओ पुढील रजिस्टरचे व्हिडिओ बनवायचे की नाही यासाठी कमेंटमध्ये येस किंवा नो टाईप करू शकता, म्हणजे मला पुढील व्हिडिओ बनवायला. हा व्हिडिओ आवडला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद.